भारतीय संविधानाच्या प्रतिकृती विटंबना निषेधार्थ हुपरी शहरामध्ये आज रास्ता रोको. परभणी येथील भारतीय संविधानाची प्रतिकृतीची समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली आहे. त्याविरोधात हुपरी शहरामधील समस्त बौद्ध समाज यांच्या वतीनं आज हुपरी पोलीस ठाणेसमोर रास्ता रोको करून हुपरी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक सरगर साहेब यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी परभणी येथे झालेल्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांच्या विरोधात कडक कारवाई करण्यात यावी व त्यांच्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनाच्या वेळी बौद्ध समाजाचे मंगलराव माळके, किरण सुकुमार कांबळे, विद्याधर कांबळे, पांडुरंग मानकापुरे, सुभाष मधाळे, चरणदास कांबळे, स्वप्नील हुपरीकर, जयकुमार माळके, आनंदराव बदाम कांबळे आदी बौद्ध समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन कुडुभाई.